नमस्कार मंडळी, मी आहे नाशिक जिल्ह्यातील वणीमध्ये आणि वणीच्या या क्रांतीसूर्य बिरसा मुंडा चौकातून हा एक रस्ता जातो सप्तशृंगी गड आणि हा दुसरा रस्ता जातो तो सापुताराकडे. वणी हे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक अर्धपीठ.
चला तर मंडळी, सप्तशृंग निवासिनी श्री सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला माझ्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत असो. ऐन पावसाळ्यामध्ये इकडचा नजारा असा असतो. वणी गावापासून बावीस किलोमीटर अंतरावर आहे सप्तशृंगी गड. गड साडेचार हजार फूट उंचीवर असल्याने गडावर घाटमार्गाने जावे लागते आणि आजूबाजूचा परिसर पावसाळ्यामध्ये असा हिरवागार झालेला दिसतो, तर डोंगर माथे दाट धुक्यामध्ये हरवलेले दिसून येतात. मग सूर्यदर्शन इथे दुर्मिळच होऊन जाते. नांदुरी गावाच्या या कमानीतून प्रवेश केला की घाटाला प्रारंभ होतो. घाटाच्या वळणावळणावर असलेले छोटे मोठे धबधबे आपणास आकर्षित करतात, पण पावसाळ्यामध्ये घाटमार्गाने प्रवास करताना सावधगिरी बाळगावी लागते. घाटामध्ये धुक्याची चादर अधिक गडद होत जाते. देवीच्या दर्शनाप्रमाणेच भाविक इथे निसर्गाचे दर्शन घेण्यात दंग झालेले दिसून येतात. घनदाट धुक्यामुळे घाटामध्ये दृश्यमानता फार कमी झालेली असते. दहा किलोमीटरचा घाट पूर्ण करून आपण मंदिराच्या पायथ्याशी येऊन पोहोचतो. धुक्यामुळे देवीचे मंदिर दृष्टीस पडत नाही, पण दृष्टीस पडतो तो देवीच्या मंदिरापर्यंत येणारा जाणारा हा रोपवे. मंदिरापर्यंत जाण्यासाठी एक मार्ग पायरीचा तर दुसरा हा रोपवेचा. रोपवेसाठी एकशे वीस रुपये भाडे आकारले जाते. वेळेअभावी आम्ही रोपवेचा मार्ग निवडला, पण खरा आनंद गडावर पायरी मार्गाने पायी जाण्यातच असतो. आम्ही रोपवेच्या बेसकडे आलो. समोरच तिकीट काउंटर आहे. रोपवेचा हा परिसर मॉलप्रमाणे भव्य दिव्य भासतो. गर्दीच्या हंगामामध्ये भाविकांसाठी मोठमोठ्या हॉलमध्ये बैठक व्यवस्थाही केलेली आहे. दोन तीन हॉलमधून आपण पुढे रोपवेच्या मुख्य ट्रॉलीजवळ येऊन पोहोचतो. रेल्वेप्रमाणे हा रोपवे रुळावरून वर जातो. यातील एका कॅबिनमध्ये दहा भाविकांची आसन क्षमता असते. मंदिराच्या सभामंडपामध्ये भाविकांची गर्दी झालेली दिसली आणि गडावर कायमस्वरूपी असणारे हे भाविक भक्त इकडून तिकडे उड्या मारताना इथे दिसून येतात. दर्शन रांगेतून दुरून अनेक वेळा सप्तशृंगी मातेच्या लाल पिवळ्या धमक रूपाचे आपणास दर्शन होते. सप्तशृंगी मातेला पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. देवीचे मनोभावे दर्शन घेऊन आम्ही रोपवेतून खाली निघालो.
इथे विविध प्रकारची दुकाने थाटलेली दिसली. गडावर भक्तनिवासाची सोय देखील उपलब्ध आहे. सप्तशृंगी देवीच्या आणि पावसाळ्यातील सप्तशृंगी गडाच्या निसर्गरम्य रूपाच्या दर्शनाने मनाला समाधान लाभते. सप्तशृंगी देवीचे भव्य दिव्य स्वयंभू रूप डोळ्यामध्ये साठवून आम्ही गड उतरायला सुरुवात केली. सात शिखरे असलेला हा सप्तशृंगी गड आणि पावसाळ्यातील हे निसर्गरम्य वातावरण आपणास प्रत्यक्षात अनुभवायचे असल्यास इथे पावसाळ्यामध्ये नक्की भेट द्या. मंडळी, अशाच नवनवीन निसर्गरम्य व्हिडिओसाठी पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज, म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तेव्हा पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.